तर तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
का महायुती दादा, काय वाटतं तुला?
मला काही कळत नाही बाबा.
बर.
मैं दोनों में बात करता हूँ ना, मैं खुद टीवी वाला हूँ, मैं अजीज पैगर.
सरकार चांगलंच आहे. कोण कोणी पण कोणती पण सरकार येऊ द्या.
Kej विधानसभा मतदारसंघातील अंबेजोगाई मी मध्ये आहे. सध्या अंबेजोगाईकरांचा कौल नेमकं कुणाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं, तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
का बरं महाविकास आघाडी?
काय ते कामं केलेले आहे त्याने सगळे रोडाचे, नाल्याचे इथं अंबाजोगाई शहरमध्ये.
आता सत्तेमध्ये तर महायुतीचे उमेदवार होते ना तुमचे नमिता मुंदडा, त्यांनी काहीच केलं नाही.
केले त्याने बी केले कामं, भरपूर केले त्याने बी कामं.
विरोधक असताना सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पण कामं केले.
केले केले त्याने बी.
तुला काय वाटतं, महाविकास आघाडी का महायुती? महाविकास आघाडी का महायुती दादा, काय वाटतं तुला?
मला काही कळत नाही बाबा.
बर. काय शेती आहे का तुम्हाला?
शेती नाही, ड्रायव्हर आहे मी, मला काही कळत नाही. हो.
काय वाटतं, एक तरुण नात्यानं रोजगार उपलब्ध होत आहे का सगळ्यांना?
एक मिनट दो, मैं दोनों में बात करता हूँ ना, मैं खुद टीवी वाला हूँ. मैं अजीज पैगर, अ, मैं मुंदड़ा के प्रचार के लिए ही कहूँगा, क्योंकि वो काफ़ी दिनों से तजुर्बा है उनको, एक्सपीरियंस है. विमल मुंदड़ा के वो बहू है और अ, मैं सबसे अपील करूँगा कि उन्होंने काफ़ी विकास किया है, वही वही सब जानते.
काही मुस्लिम बांधव आम- आमच्यासोबत संवाद साधला, त्यांनी चर्चा केली. ते म्हणतायत की मुस्लिम मुस्लिम समाजाच्या जे काही भावना दुखावल्याचे काही प्रकरण आहेत त्याच्यामध्ये मुंदडा कुटुंब कधी सहभागी झालं नाही असं म्हणतायत.
असं नाही, ते सहभागी होतात. ते नमाजच्या दिवशी, ज्या दिवशी नमाज असते त्या दिवशी मस्जिदीसमोर उभा राहतात आणि सगळ्याला आपले प्रश्न वि- विचारतात. हे आमची कमी आहे, मी बी मुस्लिम आहे, आमची कमी आहे, त्यांच्यापाशी आम्ही जात नाहीत, त्यांना आपलं दुखणं सांगत नाहीत. मग त्यांना काय माहीत आहे तुमचं दुखणं काय आहे? तुम्ही जा ना, ते बसलेले आहेत, ते मनमोकळे आहेत. त्यांना मी जर अरेतुरे बोललो तर ते सहन करतात, ते माझे मित्रच आहेत. ही आमची कमी आहे, आमच्या समाजाची कमी आहे, ते जात नाहीत आम्ही आपलं काय दुखणं आहे का.
अच्छा, म्हणजे मुस्लिम समाज काही जे अडचणी जे आहेत किंवा जे भावना दुखावल्याचे जे काही प्रकरण आहेत ते त्यांच्याशी संवाद साधत नाहीत, त्यामुळे ते इन्व्हॉल्व होत नाही.
हम्म. हां, ते जात नाहीत ना, सांगत नाही. हां, ते ते जर गे- जाऊन म्हणले की बाबा आमचा प्रॉब्लेम, तर ते तर अं, ते बी जे पी नाहीत, ते ते अं, काँग्रेसचेच नेतृत्व आहे त्यांचं, त्यांनी राष्ट्रवादीचं मंत्रिपद सांभाळलेलं आहे.
ते.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं?
मी काय म्हणालो माहिती का, सरकार चांगलंच आहे. कोण कोणी पण कोणती पण सरकार येऊ द्या, काम आहे का जनतेचं, जनतेचं काम पूर्ण प्रश्न त्यांनी सोडवलं पाहिजे. आणि जी लेक लाडकी योजना जी होती, ही योजना जर खासदारकी खासदारकीच्या निवडणुका म अगोदर राबवली असती तर खूप खूप प्रकार हां हां नसत्या, हां ही प्रभाव पडला असता.
पंकजा मुंडे पराभूत झाल्या नसत्या,
आणि कसं आहे, ताई साहेबांचा प-
त्यांना पण लेट झाली, सरकारला राबवायला पण लेट झालं.
हा लेट झाली, त्यांचा विचार चांगल्या प्रकारे घडला.
वाटतं आंबेजोगाईमध्ये कुणाची हवा आहे?
अंबाजोगाईमध्ये सध्या तर आता म्हणजे अगर बघितले आपण सध्याच्या राजकारणामध्ये, त्या हिशोबाने देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघितले असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी जातीपातीचं राजकारण आता सध्याच्या हिशोबाने चालू आहे, त्या हिशोब जर जर सोडून चालले असेल तर म्हणजे केज विधानसभा मतदारसंघामध्ये
केज विधानसभा मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारण चालू शकतं का?
केज विधानसभामध्ये जातीपातीचं राजकारण चालू शकतात का चालू शकते त्याचं बी उत्तर देऊ शकतो तुम्हाला. कारण आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं की जे म्हणजे जी दोन कॅन्डिडेट थांबलेले आहेत त्या कॅन्डिडेटमधलं त्यांचा एक म्हणजे ज्यांना शेठजी म्हणतात, ती शेठजी आमचे एका बी प्रश्नामध्ये मुसलमानांचे असले प्रश्न असते ज्या प्रश्नामध्ये त्यांनी म्हणजे उपस्थित राहील नाही, म्हणजे जसा शाहीनबाग झाला त्यामध्ये ती उपस्थित राहील नाही. दुसरा मुद्दा झाला गोवा हत्याचा, त्यामध्ये ती उपस्थित राहील नाही.
कोण शेठजी म्हणजे कोण, साठे की मुंदडा कुटुंब?
इकडे बघा ना, आम्ही नाव कुणाचं घेणार नाही. साठे साहेब तुतारीला आहे, ती विजय होणार नक्की, ती सामान्य माणूस आहे, त्यांचं काम आहे आणि ती विजय होणार ही सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि राहिलं तुमचं जी प्रश्न आहे त्याच्या हिशोबाने सांगतो, जर जी शेठजी त्यांना म्हणतात ती पूर्ण जनता बी जाणते, तुम्ही मला बी माहीत आहेत की शेठजी जी आहे ती आमचे कोणत्याही एका प्रश्नामध्ये जर आली असते, म्हणजे आता एवढा विशालगडचा म झाला प्रकरण त्याच्यात आलं नाही, गुस्ताखे रसूल झाला त्याच्या प्रकरणामध्ये आलं नाही, जर इथचे लोकाला म्हणजे एक दिशाभूल करून जी राजकारण चालू आहे म्हणजे शेठजीला बघा, माणूसला बघा आणि माणसाला बघून म्हणजे ओट द्या जी म्हणायली ती, त्यांना माझं ही उत्तर आहे की बाबा एवढं मोठं प्रकरण घडतंय त्यामध्ये तुम्ही येत नाही, म्हणजे आम्हाला कोणत्यामध्ये तुम्ही सपोर्ट करत नाही, तर म्हणजे तुमचं काय
आता तुमचं म्हणणं आहे की कुठं भावना जर कुठे मुस्लिम समाजाच्या दुखावला असले तर त्यांनी इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे होतं.
हां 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 इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे. म्हणजे ती म्हणतात की बाबा मुसलमानाचा जर म्हणजे असा पार्टी आहे त्याच्यात त्यांनी यावं, तर ती येत नाही, म्हणजे याचं कारण काय, म्हणजे पॉलिटिका प्रोटोकॉलीच पाडायला ना ती, म्हणजे आमच्या लोकांना मग तुम्ही दिशाभूल करायला ना की सध्याची दिशाभूल करायले तुम्ही.
खरं तर प्रॉपर आंबेजोगाईमध्येच राहता तुम्ही.
हो, प्रॉपर अंबाजोगाईमध्ये.
आता खरं तर महाविकास आघाडीचे नेते म्हणून राजकिशोर पापा मोदी यांनी लोकसभेमध्ये काम केले, मात्र आता विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार एक वेगळा निर्णय घ्यायचा, त्यांचा कितपत परिणाम पडू शकतो आणि किती मतदान हे महाविकास आघाडीला देऊ शकतात ते?
हा, तुमच्या ही जी प्रश्न एकदम चांगला विचारला तुम्ही, त्याच्या उत्तराचा सहमतीने देतो की बाबा लोकसभामध्ये राजकिशोर पापा मोदीने म्हणजे अलायन्सचं काम केलं, ती बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु देशाच्या राजकारणाच्या विरोधात आताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी फरक पडणार आहे ते म्हणजे पापा मोदी एक फॅक्ट आहे, एक एक इफेक्ट आहे अंबाजोगाईकरांसाठी. म्हणजे त्यांनी आतापर्यंत पंचवीस वर्षापासून अंबाजोगाईमध्ये त्यांच्या हातात सत्ता आहे. त्यांनी कवाही जातीपातीचं राजकारण केलं नाही. त्यांनी सगळे समाजाला अठरा पगड जाती जमाताला घेऊन त्यांनी चाललेले आहे. त्या हिशोबाने साठे साहेब बी चालतात. तर त्या हिशोबाने राजकारण व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने त्यांनी सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे.
म्हणजे अं, राजकिशोर पापा मोदीच्या पाठीमागे सगळे समाज येईल आणि मा महाविकास आघाडीला पूर्णपणे वोटिंग करतील त्यांच्या म्हणण्यानुसार.
हा, सगळ्या अठरा पगड जाती जमातीचे जे लोक आहे ती सगळे पापा मोदीला बघून अंबाजोगाईमध्ये वोट करणारच आहे आणि निश्चितच साठे साहेबाचा विजय होणारच आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण विजय होईल? काय रोजगार वगैरे उपलब्ध भेटतंय का? काय रोजगार उपलब्ध होतंय का सगळ्यांना इथं?
नाही, परिस्थिती वेगळी झालेली आहे. ह्याच्यामुळं ही राजनीती अशी एकाच कोमला टार्गेट करायला लागले लोक.
कशाला टार्गेट करेल?
एकाच कोमला, मुसलमानला.
अच्छा, बर.
मदरसे ये चीज आहे.
काढली आणि महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढली.
मोठ्या प्रमाणामध्ये लय अति वाढली.
बर. काय बाबा, हे लाडकी बहीण योजना निघाल्यावर हे म्हणतात महागाई वाढली. वाढली का महागाई?
महागाई वाढली नाही तर काय झाली?
काय काय वाढलं लाडक्या बहीण योजनेपासून?
समजेच वस्तू वाढले, तेलाचे भाव वाढले, समजे समजे ह्याचे भाव वाढलेत.
तेलाचे भाव वाढले, बाकी आणखीन काय काय?
हां ते हां, सबकेच भाव बढे, सबकेच भाव बढे वाले.
हा हा, कशा कशाचे भाव वाढले लाडक्या बहीण योजनेपासून?
तरकारी बिरकारी सगळ्याचेच भाव वाढले ना.
कशा कशाचे?
तरकारीचे बिचे सगळ्याचेच वाढले.
तेलाचे भाव वाढले, सगळ्याला सगळे भाव वाढले.
हो.
बर. वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. मात्र अंबाजोगाईच्या अंबाजोगाईकरांच्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सो सूर्य मीडिया, अंबेजोगाई.